सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील मोंड खाडीवरील हे तीन पूल आहेत. मोंड वानिवडे, पावनाई तळवडे आणि मोंड मोंटर हे तीन पूल होण्या होण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. पंचक्रोशीतील नागरिक यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करत आहेत. त्याच निमित्त हे पूल व्हावेत, सरकारने हे तिन्ही पूल करावेत यासाठी आपण
सर्व
सिंधू सेवा प्रबोधिनी या सेवाभावी संस्थेतर्फे रन फॉर ब्रिजचे आयोजन केले होते आणि त्याचे यशस्वीरित्या असं आयोजन झालेलं आहे.
सर्टिफिकेट घ्यायचं आहे. सर्वांनी एकमेकाला सहकार्य करायचं आहे. Run for bridges, run for bridges या एकाच ध्येयाने आपण प्रेरित होऊन या ठिकाणी
निश्चितच सरकार आपल्या मागण्या मान्य करणार आहे. माननीय नितेश राणेसाहेब, आमदार नितेश राणेसाहेब, माननीय आमदार खासदार राणेसाहेब यासाठी प्रयत्न करतच आहेत.
जमलेलो आहोत.
लवकरच हे तीन पूर पूर्ण होतील अशी आम मला आशा आहे. आई पावनाई बावई सर्व देवी.
हे यांची नावं घ्या.